हं, पाय इकडं, डोकं तिकडे. चालतं झोपा. नमस्कार. तर कुठून आले तुम्ही माझ्याकडे? कुठून आले म्हटलं?
वैताग.
वरचं नाव काय तुमचं?
आणि काय
ओके. आणि माझ्याकडे यायच्या आधी काय त्रास होता तुम्हाला?
त्रास म्हणजे सर अशी चमक निघायची, जळजळ व्हायची, आग व्हायची, सर्व म्हणजे लक्ष माझं सर्व तिथं राहायचं.
हां. हं, हं. ओके. कधीपासून होतं ते?
तीन महिन्यापासून.
ओके. मग किती खर्च आला बाहेर एवढं?
म्हणजे बरंच.
बराच खर्च आला.
हं.
तर आणि का मग एवढं दवाखाना केला, मग काही फरक काय?
काहीच फरक नाही सर, काहीच फरक
काहीच फरक नाही पडला. आता इथं माझ्याकडं आल्यानंतर किती दिवसात कसा फरक पडला?
फ पडला म्हणजे बऱ्यापैकी पडला.
बऱ्यापैकी चांगलं.
असं म्हणजे थोडक्यात थोडं थोडं आहेच आहे, पण एवढं पाहिजे तेवढं नाही आहे सर.
हां. हां हां म्हणजे बाहेर एवढा दवाखाना करून काही कमी नाही.
काहीच कमी.
ओके. ते पण बिना मेडिसिनचं. ठीक आहे. आता नेमकं काय झालं तो बाहेर का फरक पडत नव्हता, इथं का फरक पडला ते सांगतो.
इथं म्हणजे बाहेर माझे ते उपचारच असे बोगस केलेले होते, त्याच्यामुळं मला हो डॉक्टर काय म्हणायचे व यांनी बुवा विचार घेतला व हे टेन्शन घेतलं, असं काहीच नव्हतं.
ओके. चुकीचं चालू होतं. हां. हं. ओके.
ते मला अशी म्हणजे माझ्या मनात भीती निर्माण झाली होती का बुवा असं का बोलता येईल, माझा आजार का नाही गवसत, असं असं वाटायचं मला.
हं, हं, हं. हं. हां. डॉक्टर वैतागले ते तुम्हाला.
वैतागले होते सर, खूपच वैतागले होते.
काय म्हणायचे डॉक्टर?
म्हटले आता म्हणजे माझी शक्यता कमीच आहे बुवा, असं आयुष्य असं शक्यता कमी असं असं माझ्या मनात वाटायचं असं.
काय म्हणायचे? एवढं म्हणे कोणी सांगितलं तुम्हाला वाटायचं, पण आता काय वाटतंय?
आता थोडं बरं वाटतं, म्हणजे बऱ्यापैकी बरं वाटतं, पण मग असं थोडा थोडा त्रास आहे, पण मग असं
बरं वाटतं. हां. हं. ते डॉक्टर तुम्हाला बोलले पण होते ती जरा अवघडच केस असते, बोलले ते का नाही?
अवघडच आहे. व हं, बोलले होते ना सर.
का बरं बोलले?
प्रत्येक डॉक्टर काय म्हणायचे, यांचा आजार म्हणजे काहीच नाही, यांनी टेन्शन घेतलं.
हं. हं.
पण टेन्शन घ्यायला म्हणजे जे दुखायचं ना, अख्खं लक्ष माझं इथं राहायचं.
हं.
पण मग डॉक्टर का असे बोलायचे हेच मला कळत नाही, असे का बोलायचे असं.
हं, हं. हां. आता झालं काय होतं, तुमच्या मानेमध्ये चौथ्या पाचव्या गॅप वरती खाली सरकली, पण त्याच्यात ती गादी बाहेर आल्यामुळे इथून ब्लड सर्क्युलेशन डोळपाट, पाठ, खांदा आणि छातीला ब्लड सर्क्युलेशन. आपण काय केलं, डिस्क सेट केल्यानंतर कार्टिलेज बरीच बाहेर आलेलं मध्ये आणलं आणि ती नस चालू झाली. मग नस चालू झाल्यानंतर तुमच्या वेदना ज्या होत्या त्या कमी झाल्या, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झाल्यामुळे तुमचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी कमी झाला.
कळलं.
आता जशी जशी ती सेल्स रिजनरेट होतील, झीज भरल, तर बाकीच्या गोष्टी पण कव्हर होतील. पण तुम्हाला नियम आहे, दोन दोन उशा घेणं, मान मोडणं, या खांद्यावर झोपणं, खांद्यावर वजन, डोक्यावर वजन घेणं हे टाळायचं. हे नियम लक्षात ठेवा. हे आमच्या चॅनलवर टाकवा रेकॉर्डिंग केलेला व्हिडिओ, तिथे तो बघून घ्यायचा. हां, इकडे मान.
मॅडम, सरळ झोपा एक मिनिट. करा शिवाय. पाय इकडे, डोकं इकडे.